अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसी परिसरातील पथदिवे बंद असल्याने कामगार, विशेषतः महिला कामगारांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. महिलांच्या सुरक्षेतेचा विचार करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कामगार सेलने एमआयडीसी प्रशासनाच्या कार्यालयात आज धडक दिली. अंबरनाथ एमआयडीसी परिसरात मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत, जिथे महिला कामगार मोठ्या संख्येने कार्यरत आहेत. मात्र अनेक कंपन्यांकडून कामगारांसाठी बस सुविधा उपलब्ध नसल्याने अनेक कामगार आणि महिला कामगारांना अंबरनाथ शहरापर्यंत पायी प्रवास करावा लागतो. परिसरात पथदिवे बंद असल्याने अंधाराचं साम्राज्य असतं, त्यामुळे अनुचित प्रकार घडण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी कामगार सेलने प्रशासनाकडे पथदिवे सुरळीत करावे यासाठी निवेदन दिलं. त्यावर एमआयडीसी प्रशासनाने तीन आठवड्याच्या आत पथदिवे सुरळीत करण्याचं आश्वासन दिलंय.
अंबरनाथ शहर Anandnagar M I D C या ठिकाणून रात्रीच्या आठ दहा वाजेपर्यंत बऱ्याचसा महिला वर्ग जर जाण्यायेण्याची सुविधा नसेल तर त्यांना पायी प्रवास करावा लागतो. बऱ्याचशा ठिकाणी चौकात म्हणा, साईडला कंपन्या आहेत, अशा ठिकाणी लाईटी बऱ्याच बंद आहेत आणि मग लुटमारीचे प्रकार घडलेले आहेत आणि घडतात. याच्या अगोदर त्या आनंदनगर एम I D सीमध्ये रेप केससुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे महिला वर्गाला खूप भीती आहे. त्यामुळे बऱ्याचशा महिला कर्मचाऱ्यांनी आमचे ठाणे जिल्हा कामगार सेलचे अध्यक्ष प्रमोदजी बोराडे यांच्याकडे तक्रार केली असता आमच्या या अध्यक्षांनी प्रमोद बोराडेजींनी आजचं हे आंदोलनाचं पाऊल उचललं. कारण काय, तोंड दाबल्याशिवाय ना-, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही अशी जी म्हण आहे, त्या पद्धतीने आम्ही सगळे जमा झालो आणि एक इशारा दिला का हे ताबडतोब चालू जर झाले नाही तर मग पुढचं आंदोलन हे वेगळं असेल आमचं. पण बऱ्याच कंपन्यांना बऱ्याच आतली गावं आहेत, म्हणजे एम I D C अंतर्गत जे आतमध्ये गावं आहेत त्यांना रस्ताच नाही जायला, भरपूर कास खड्डे आहेत. त्यामुळे त्यासुद्धा आम्ही तक्रारी आज केल्या का ते कॉन्क्रीट रोडसुद्धा काही ठिकाणी जे अपुरे आहेत ते पूर्ण व्हायला पाहिजे.
आंदोलन मुख्यतः Ambernath M I D C खूप मोठी M I D C, A A one दर्जाची एम I D C आहे. परंतु आज तुम्ही जाऊन बघाल तर संपूर्ण अंधार दिसतो. आज गा कंपनीचे मालक लोक गाड्यांमध्ये येतात जातात, रस्त्याने चालत जातो आमचा कामगार. आमचा कामगार सेलचं उद्दिष्टच हे आहे का एम I D सीचं जो पण कामगार आहे त्याचे जे पण प्रश्न आहे त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवणार. तर यातील आम्हाला हा एक प्रश्न लक्षात आला का संध्याकाळी जाताना अंधार पण लवकर होतो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे, त्यामुळे महिला वर्ग असू दे माणसं असू दे खूप अडचण होते. मग हेच राष्ट्रवादी काँग्रेस मामांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये आमची राष्ट्रवादी कामगार सेलची संपूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि शासनाने सुद्धा आम्हाला चांगला सहयोग दिला का आम्ही तीन आठवड्याच्या आत का तुमच्या लाईट चालू करून देऊ.